नमस्कार मित्रांनो, मग कसे आहात तुम्ही? बरे असतान. चला मग आज आपण किचन साठी काही प्रोजेक्ट मागितले आहे, तर बघा ते आलं आहे आणि हे सगळ्या मैत्रिणीसाठी चांगलं आहे, म्हणजे उपयोगाची वस्तू आहे. हो काही असं तर हो का तुम्हाला मी ना उघडून दाखवते. हो काही हे आपण घेतलेले आहेत मिक्सरचे जार. हो काही आणि हे एक आहे. तर असे करून हे दोन जार येतं. तर एक होता 250 रुपयाचा आणि दोन घेतले तर 400 रुपयाचे आहेत. आणि ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे, मस्त आहे. हे पहा, हे असे येतं. ह्याच्या संग आता ह्याच्या संग हे दोन, आता हे असे ह्याच्या संग हे दोन झाकण पण आलेले आहेत. चला मग दुसरा प्रोजेक्ट दाखवू. हो का, हे दुसरा प्रोजेक्ट आलेला आहे. आपण दाजीसाठी सँडल ऑर्डर केली होती, तर ती आलेली आहे. तर हो का तुम्हाला मी दाखवते. ही अशी मस्त सँडल आहे, खूप छान आहे आणि क्वालिटी बी ह्याची मस्त आहे. ही पहा, हो का किती मस्त आहे. हो का दिसायला बी आणि कलर बी छान आहे. आणि हो का ही पहा, कागदच लय मोठे दिलेत खंडीभर भरून. हो का ही बघा, ही एक. हो का हे अशी सँडल आहे, अशी मागितलेली आहे. हो का चला मग प्रोजेक्ट कसे आहेत ते तुम्ही नक्की सांगा, कमेंट करा. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्की करा. चला धन्यवाद.